नवी मुंबईचे भारतीय जनता पक्षाचे युवा नेतृत्व डॉक्टर राजेश पाटील यांची नवी मुंबई जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. याबद्दल सहकारी भारती राष्ट्रीय संघटनेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष प्रमोद जोशी, सहकार भारतीचे महासचिव संतोष मिसाळ, पतसंस्थेचे प्रकोष्ठ प्रमुख सुनील सावंत, सल्लागार ॲडव्होकेट प्रितेश जोशी यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज आम्हाला खुशी होते आहे की सन्माननीय राजेशजी पाटील, डॉक्टर राजेशजी पाटील यांचं नवी मुंबई भारतीय जनता पार्टीने जे अध्यक्षपद देऊन गौरविलेले आहे, त्याबद्दल मी पहिला भारतीय जनता पार्टीच्या सर्व देवेंद्र फडणवीससहित आभार मानतो की त्यांच्या एक कार्यकर्ता त्या आणि मी फार पहिल्यापासून आम्ही कट्टर होतो. आम्ही भारतीय जनता पार्टी ते आमचे मित्रपक्षाचे होते आणि तेव्हापासून आमची चांगली दोस्ती आहे. आणि त्यांचं एक आम्ही काम पाहिलं की ते काम करायला घेतले एका एका याच्यात काम होईपर्यंत जिद्दीने ते काम पूर्ण करतात. आज हे शाळेचा परिसर पाहिला आहे, एक त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पण त्यांनी शाळेच्या माध्यमातून इतकं पूर्ण केलेलं आहे. एक वेळ अशी होती की शिरोडा नाक्यावर त्यांची शाळा होती आणि त्या शाळेतून ह्या भरारी घेऊन या मोठ्या जेटकोच्या भूखंड घेऊन एवढी मोठी शाळा उभी करणं म्हणजे त्याच्यात त्यांचं काम दिसतं आहे. आणि यापुढे पण भारतीय जनता पार्टीचं काम ते सातत्याने करून सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम 100% करतील असं मला सहकार भारतीच्या तर्फे पण वाटते. आज सहकार भारती पण ही समाजामध्ये सहकारातली काम करणारी मोठी संस्था आहे, राष्ट्रीय संस्था आहे. आणि जे आता प्रगतिशील आणि हाऊसिंग सोसायटीमध्ये असलेले जे प्रॉब्लेम्स आहेत हे सहकार भारतीच्या माध्यमातून आम्ही हे करतो आहे, सोडवतो आहे. आणि त्या सोडवण्यामध्ये राजेशजी पाटील यांचा पण आम्हाला मोलाचं सहकार्य लाभेल अशी इच्छा व्यक्त करतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही सहकार भारतीतर्फे एक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढचं जे टर्म आहे ती यशोदीप ला हो आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आहेत त्यांच्या ह्याच्याने घवघवीत यश प्राप्त करो हो ही आम्ही अपेक्षा करतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा आम्ही पण देऊ या कामासाठी. त्यांनी केव्हाही आम्हाला बोलवलं तर आम्ही सहकार भारतीचे सर्व कार्यकर्ते उभे राहू.